मित्रांनो, आज आम्ही शाळेत आलो होतो कारण ईशान्वीला शाळेत जायचं होतं, बट अंगणवाडीचा संप चालू आहे, त्यामुळे शाळा बंद आहे. तर त्यामुळे ईशान्वी मित्रपरिवारांबरोबर काय खेळते, काय खेळते? झोका खेळते. तर बघा किती छान खेळतात ते. तिकडून कार्तिक आहे, तिकडून तो दादा आहे, छोटा दादा, आणि ती ईशान्वी. हे नवीनच झोके ते शाळेत लावले, ते खूप छान आहे आणि ते सर्व एन्जॉय करतात. ए बच्चा, कुठे आलो, कुठे खेळते तू झोका, सांग बरं. आणि कोण आहे ते तिकडून, कोण कोण खेळते ते? दादा लोक आहेत का सगळे?
दादा.
दादा आहे का? त्याला म्हणा हळूहळू खेळा, हळू हळूहळू खेळा. आणि ईशान्वी, तुला येतो खेळता झोका? येतो? आणि तू सॅक का बरं घेऊन आली? बॅग आणली तुझी शाळेची? शाळेत जायचं होतं तुला ना, सुट्टी असेल त्यावेळेस. पडला लाईक करा, त्याच्यानंतर काय करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, शेअर पण करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय बाय करतो पर्यंत.
बाय.
अरे बाय इकडे करायचं यांना, ते खेळतात आहे ना.